हॅलो गाईज, मी Adarsh Julme तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे मामला लेक पाहण्यासाठी. तर तुम्ही चला, तुम्हाला दाखवतो मी आज मामला लेक. आता चाललो आपण मामला लेक.
I'm taking six shots, yeah, straight to the face. And I wanna get lost, I'm sick of this place. Don't know how to stop when I'm feeling this way, so I'm taking six shots till I'm feeling okay. I think I'm going crazy, don't think I'll get home safe. So I'm taking six shots, all straight to the face. I'm taking six shots, are you coming with me? I'm taking six shots, yeah, straight to the face. And I wanna get lost, I'm sick of this place. Don't know how to stop when I'm feeling this way. So I'm taking six shots till I'm feeling okay. I think I'm going.
Hello guys, तर आता आम्ही मामला लेकच्या रोडनं जात आहे. तर तुम्ही पाहू शकता रोड पूर्ण मातीचा आणि लाल दिसत आहे, म्हणजे हे रोड आता आत्ताच बनवलेला आहे. आणि मामला लेक जवळपास चोरगावपासून अर्धा ते 1 किलोमीटर अंतरावरती आहे. गाईज, आता आपण मामला लेकच्या जवळ पोहोचलो आहोत बिलकुल आणि गेटच्या जवळच आलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता इकडे जे तळ दिसत आहे आणि इकडे बोट सुद्धा पाण्यामध्ये आम्हाला दिसत आहे. शायद व्हिडिओमध्ये तर नाही दिसत असणार. हा जो रोड आहे आणि हे जे आहे इथून हे जे टर्निंग आहे हे बघू शकता. इथं मामला लेकचा बोर्ड सुद्धा लावून आहे. बोर्ड दाखव ना, हा आहे मामला लेकचा बोर्ड. आणि बिलकुल जस्ट आम्ही पोहोचलो मामला लेकला. तर पाहू शकता इथं टुरिस्ट लोक सुद्धा येऊन आहे आणि हे पाण्यामध्ये नाही का बोटिंग सुद्धा दिसत आहे. तर आपण इथं गाडी पार्क करून देऊ आणि बघू ना मजा घेऊ. हॅलो फ्रेंड्स, तर असे करताना आपण मामला लेकला पोचला. तर तुम्ही जे मागं दिसत आहे ना ते पूर्ण मामला लेक आहे, जे की बोट वगैरे दिसत असणार. तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो बोटिंग वगैरे कशी आहे कसं नाही, आणि त्याच्यानंतर बोटमध्ये बसल्यानंतर सुद्धा दाखवतो की कसा एक्सपिरियन्स असते. तर चला पाहू शकता इथं खाण्यापिण्यासाठी काही कमी नाही आहे.
हे तर काम चालू आहे, थोडंफार डेव्हलप करत आहे. इकडे खाण्यासाठी नड्डे वगैरे. काकू, मॅगी पण भेटते का? मॅगी वगैरे काकू बनवून विकते. आणि इकडे पाणी पाहू शकता आणि व्यवस्थित आहे, खतरनाक आहे. इथं पूर्ण लोक येऊन आहेत टुरिस्टवाले. आणि हे चोरगावपासून जवळपास 2-2.5 किलोमीटर अंदर आहे. पाहू शकता, हे जे बोट दिसत आहे ना, त्या बोटमध्येच फिरायचं असते. आणि आता जेव्हा जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवतो अंदर कसं असते, काय असते. तर तुम्ही हे पाहू शकता किती मस्त आहे तर व्ह्यू. आणि तुम्ही या आणि एक्सपिरियन्स करा. तर अशा तऱ्हेचे आहे मामला लेक. भेटू आता अंदर गेल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता हा व्ह्यू कसा आहे. तर मी फिरून आले, अंदर गेलो होतो, बोटिंग वगैरे केली आहे. बोटिंग मस्त व्यवस्थित आहे आणि तिकीट फक्त 50 रुपये आहे, पर पर्सन 50 रुपये. मी आता पूर्ण फिरून आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता. आणि या आणि तुम्ही पण एक्सपिरियन्स करा मामला लेकचा.